नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2024 संदर्भात पाहू शकता बघा, ZP भरती गट कच्या परीक्षा MPSCकडे गेलेल्या आहेत. अतिशय महत्त्वाची माहिती ऑफिशियली या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, जिल्हा परिषद भरतीच्या झेडपीच्या ज्या काही भरतीच्या परीक्षा आहेत त्या MPSCकडे गेलेल्या आहेत, त्या संदर्भातची माहिती आपण या ठिकाणी पाहूया.
आणि तिसरं महत्वाचं हे आहे की परवाच आपल्या या ठिकाणी कॅबिनेटने एक निर्णय केलेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे गट क च्या ज्या जागा आहेत या गट क च्या जागाही टप्प्याटप्प्याने पुढच्या 6 महिन्यामध्ये या सगळ्या जागा गट क च्या याही आपण MPSC कडे वर्ग करतोय. याचीही परीक्षा आता MPSC घेणार आहे. त्यामुळे या संदर्भात आता जी काही लोकांची मागणी होती की MPSC ने करावं, तोही आपण विषय केलेला आहे. त्याला 6-8 महिने याकरता म्हटलेलं आहे, कारण MPSC ला बरीच तयारी त्याकरता करावी लागणार आहे. पण MPSC ने हे मान्य केलं आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही हे करायला तयार आहोत आणि त्यानुसार राज्य सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे.
तर बघा मित्रांनो, ऑफिशियली आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. गट कच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या जवळपास 6 महिन्यांमध्ये MPSCकडे जातील. म्हणजेच मित्रांनो, याचा फायदा असा होणार आहे बघा, ज्या काही MPSCच्या आता परीक्षा आपल्याला होताना पाहायला मिळतात त्या MPSCच्या परीक्षांचा अगोदर त्या ठिकाणी वेळापत्रक जाहीर झालेलं असतं. जाहिरात कधी येईल त्याचं वेळापत्रक असतं, त्यासोबतच परीक्षा कधी होतील त्याचं देखील वेळापत्रक असतं. आता जर आपण या ठिकाणी पाहिलं तर आपल्या जाहिराती कधी येतील हे निश्चित नसतं. स्पर्धा परीक्षांचं MPSCकडे गेल्यामुळे फायदा काय काय, तर एकतर तुमचं वेळापत्रक त्या ठिकाणी असेल, जाहिरात कधी येईल त्याचं, त्याचबरोबर परीक्षा कधी होईल त्याचं देखील वेळापत्रक असणार आहे, त्यासोबतच नियुक्ती आदेश देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर बघा, रिझल्टच्या संदर्भात देखील, पेपरच्या संदर्भात देखील, पेपर फुटी कुठल्याही पद्धतीच्या परीक्षेचे जे काही पेपर आहेत ते लीक होत नाही आहे, त्यासोबतच परीक्षेचं व्यवस्थित नियोजन असतं. त्याचबरोबर जर आदर्श आचारसंहिता त्या ठिकाणी लागलेल्या असतील कुठेही तरी आता जर आपण पाहिलं तर स्पर्धा परीक्षेच्या ज्या काही परीक्षा आहेत त्यांचं वेळापत्रक नसल्यामुळे परीक्षा त्या ठिकाणी लांबणीवर जातात. परंतु MPSCचं तसं नसतं. MPSCच्या वेळापत्रक त्या ठिकाणी जाहीर झालेलं असल्या कारणास्तव आदर्श आचारसंहिता जरी चालू असल्या तरी त्याचं वेळापत्रक जाहीर झाल्यामुळे त्या परीक्षा देखील होत असतात. तर सर्वात मोठा फायदा या ठिकाणी हा होत असतो. त्यामुळे ZPच्या ज्या काही परीक्षा असतील किंवा सर्वच ज्या काही विभाग आहेत, मग महाराष्ट्र राज्यामधील सर्वच जे काही विभाग आहेत, आरोग्य विभाग असेल, ZP असेल, त्यासोबतच इतर जे काही विभाग आहेत, जलसंपदा वगैरे वगैरे, तर ज्या काही गट कच्या परीक्षा आहेत त्या सगळ्या MPSCकडे गेलेल्या आहेत. हा मोठा फायदा या ठिकाणी झालेला आहे. MPSCकडे परीक्षा गेल्यामुळे तुमच्या परीक्षेचं नियोजन व्यवस्थित होतं, परीक्षा व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी होत असतात. तर 6 महिन्यांमध्ये जवळपास ज्या ज्या काही परीक्षा आहेत त्या ठिकाणी MPSCकडे जातील हळूहळू करून एक एक विभागाच्या, आणि लवकरच तुमच्या जाहिराती देखील त्या ठिकाणी येतील. म्हणजे जाहिरात कधी येतील ते देखील आपल्याला त्या ठिकाणी कळत असतं. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.